झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
कर्जमाफीवरून कृषी मंत्री कोकाटेंचा शेतकऱ्यांना टोला. संतप्त शिवसेना उबाठा गटाचे धुळ्यात तीव्र आंदोलन. मंत्रिमंडळातून कोकाटेंच्या हकालपट्टीची मागणी. राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी नाशिक दौऱ्यावर गेलेल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. कर्जमाफीच्या मुद्द्यावर कोकाटे यांनी त्या पैशांचं काय करता, लग्न साखरपुडे करता का, असा प्रश्न त्यांनी विचारला. या वक्तव्याने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात येतोय. या वक्तव्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज धुळे शहरातील झाशी राणी चौकात तीव्र आंदोलन करीत कृषी मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या विरोधात अशा प्रकारची वक्तव्ये पुढेही सुरू राहिली तर माणिकराव कोकाटे यांना धुळे जिल्ह्यात पाय ठेवू दिला जाणार नाही, असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. त्याचबरोबरच कोकाटेंची मंत्रिमंडळातून त्वरित हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. या आंदोलनात शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भगवान करंकाळ, नरेंद्र परदेशी, कैलास पाटील, धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, निंबा मराठे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.